राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांच्या पत्नी तथा जिल्हा परिषद सदस्या राणी लंके या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून नागरिकांच्या भेटीगाठी घेत संवाद साधत असून त्यांच्या या यात्रेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यातच आज अहमदनगर शहरात राणी लंके यांच्या शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून कार्यकर्त्यांनी यासाठी जय्यत तयारी केली आहे. नगर शहरात राणी लंके या येणार असून अहमदनगर शहरात राणी लंके या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून नगरकरांच्या भेटीसाठी येणार असून त्यांच्या स्वागताकरिता घोडेस्वार, ढोल, बँड पथक आदी कार्यकर्त्यांनी सज्ज ठेवलेत. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.